चला नाही आजही ना थकवा आल्यासारखं वाटतं जीवाला. तसे गाणे बिणे ऐका एक दोन. गणपती आरती बिरती आता गणपती बसले. लय लोकांनी मिस कॉल केले मला, काय बात आहे काय. हम्म हाय हाय.
बाई भावाजी तुम्ही इकडे येऊन बसले का हो?
आता नाही बसलो ऊन पडले काय कर
अहो मला अर्जंट काम निघालं तुमच्याकड, आले बाई चक्करला.
काय ग काय
Bye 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 bye. माझं काम असं निघालं तुम्हाला सांगते.
हां
मला ना तुमच्या भावाचं आहे ना पटाणाच खरं सांगते.
मग पटाण
पटाणा म्हणजे असं पटाणा उलसकचा बी नाही प्रश्न हो, ते उलसकचा असू द्या नाही तर लांब असू त्याचा काही उपयोग नाही तुम्हाला सांगते.
उलसा का गेले? हां
पण त्यांना ना जमतच नाही,
शिकवलं नाही का ते त्याच्या बापानं काही शिकवलं नाही का?
जमतच नाही. अहो शिकाय आधी या गोष्टी काय शिकवी तर काय कोणी पा माशाच्या पिल्लाला पोहायचं शिकवायला लागत का?
हा ते बरोबर आहे म्हणा.
हम्म पण जमतच नाही बाई त्यांना.
म्हणजे पहिल्यापासूनच लग्न झालं
नाही नाही पहिल्यापासून नाही. तर मग माझं असं म्हणणं होतं का मग तुम्ही येशान का मा काम करायला येत जाण?
कुठं? त्याला मा बायको तपास घ्यायला लागत ना.
हा बाई काय तुम्ही माय भा जावाला खुश ठेवी त्या, मी नुसते पाहतच राहते बाई तोंडाकड, काय टवटवीत राहतीन, काय कशी वागतीन, काय एकच नंबर बाई, तुमचं काही दुःख नाही.
वहिनी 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 जर मी करायला जर लागलो घाम पडतो, हटत नाही घाम, पट पट्टा घाम पडतो खाली.
हम्म हा ना, मग मला तेच म्हणायचंय ना. मग मला असं वाटतं का ते माझ्या जावाला तुम्ही जसं खुश ठेवी त्या, आता तुमचं काम तसं आहे म्हणूनच ती खुश राहते ना.
हां कामाच्या बाबतीत कोण आपला आदरतो,
आणि मग बरं तिला कोणाच्या तोंडाका पाहायची गरज नाही ना पडत, नजरेला नजर नाही भिडवीत कोणाच्या.
गरजच नाही. कधी मी बी लागलो <laughs> नाही नाही नाही
हा मग तुम्ही कामालाच तशी बिलगा त्या कातून का त्याच्यामुळे तिचे तिला गरज नाही ना पडत कोणाका पाहायची.
असं दात खाऊ खाऊ करतो तुला सांगतो का ती खुशच होऊन जाते, खुश मागू ती कटाळ ती.
मग हा बरोबर आहे.
हां आता ती मला का काल मग तुम्ही आराम घ्या ना, थोडा आराम घ्या ना.
आणि आता ही गंमत पहा बरं. हा
हां म्हण म्हण काम रोज आहे म्हण, जीव रोज आहे का?
हा
म्हणलं नाही, एकदा मी सुरुवात केली मी हटत नाही.
खाडच नाही करती बाई तुम्ही.
खाड नाही खाड खाड.
आणि मग माया असं जर तुमचा जर भाऊ जर ध्यानावा असता तर मला आज तुमच्यावाल्या पाया पडायला यायची गरज होती का?
मग ती मध्ये चार दिवसाची सुट्टी होती ना, ती सुद्धा मी मारली नाही, भरूनच घेतले दिवस.
हा हा बरोबर आहे. हा
त्याच्यामुळे मावर खुश आहे माझी बायको.
म्हणजे तुम्ही चार दिवसाची सुट्टीचे सुद्धा दिवस भरून घेत्या, म्हणजे गैरहजेरी लावतीच नाही बाई.
घेतो बरोबर, लावते नाही महिना तो महिना.
मग याच्या याच्या तर सहा सहा महिने हा कामाला नकोच म्हणतो, निसता न तू न तू करतो
काय टायमाला अठ्ठावीस तारखेचा महिना येतो ना, मला झोप येत नाही, मला पूर्ण एकतीचा महिना लागतो.
रात लागतो. आणि मग आता याला जर रात्रीचं समजा आपण आहे ना बा हालू हालू उठवावा, हालू हालू उठवावा तरी हा उठायचं नावच घेत नाही बिलकुल नाही बाई.
हा तेव्हा मी खुश राहतो. वर डोकं उचलत नाही का?
हो नाही का चू नाही.
इकून लोटला का ते अंग मान टाकीतो, तिकून लोटला का या अंग मान टाकीतो. मग आता करावा तर मी करावा काय?
म्हणजे म्हणजे असं डोळ्यात उघडत नाही.
आणि मग आता रातचं मला जर पाणी भरायचं असलं, ध्यान आलं मला, तर मग याला उठूनच याचा उपयोग नाही, मग काय करू मी सांगा?
वहिनी तसं माझं नाही, माझ्या बायकोना धक्का लावायच्या आधी मी उठ माझा उठेल उभा राहतो.
आणि सांगा बरं मग काय करावं काय नु? हं?
अवघडच आहे हो ना तुझं.
काय माझं तर काय डोकं चालना बाई, काय करावं आणि काय नाही. हा खरं ना डोकं चालना या माणसानं, पार मा डोकं आउट केलं हो, पार डोकं आउट केलं. सांगा आता कसं काय करावं, काही डोकं चालना.
म्हणजे दिवसा
रात्रीचं मला पाणी भरायचं असलं तर त्याला एवढी हालू हालू उठविते तरी तो हालत नाही,
दिवसा करीत नाही, रातचा करीत नाही. बरं मग ते दिवसात त्याला तसं मूड का नाही?
रातचा करीत नाही बाई. नाही बाई, मग ते त्याचा मूडच कुठं गेला, काहीच नाही बाई, काहीच नाही.
त्याला प पाहुणे मूड येत नाही का? मग तो ते त्याला त्याला त्या- दाखव.
नाही तर माझ्यासारखी बाई त्याच्या जवळ असल्यावर तो किती मूड मध्ये राहायला पाहिजे.
बरं मग तू त्याला आज मोकळा दाखवत नाही का?
हा आता सगळे गाणे झाले बाई, मोकळं दाखवून पाहिलं सारं बी पार.
मग मोकळा दाखवत नाही.
तुम्हाला सांगते डॉक्टर केला, भगतवाणी केलं, सारं केलं, त्याला काहीच गुणच येईना. त्याच्यापेक्षा माझ्या जीवाला आता असं वाटतं का तो जाऊ दे मरू दे तिकडं चुलीमध्ये, पण तुम्ही मायावाला जेव्हा मला ध्यान येईन कामाचं तेव्हा मी तुम्हाला बोलावलं का तुम्ही मा काम करायला येत जा.
वहिनी या बाय,
बरं तुमचा काय रोज असेल ते बी सांगा मला.
वहिनी मी तुला पोटातलं गोष्ट सांगतो.
हा
मी त्याच्या देखता करतो,
हा बोला ना.
तुझ्या तुझ्या नवऱ्या देखता त्याला मी दाखवतो करून तो काम.
हा हा
मग तर त्याला काय रा उरूप येईन का नाही?
अहो तुम्ही किती त्याच्या समोर काम करा नाही तर करू नका, पण त्यांना पक्क तुम्हाला सांगते याचं रूप घेतलंय येड्याचं, पक्क येड्याचं मत घेतलंय.
हा का? आता काय करावं,
हा त्यांना आहे ना पक्क येड्याचं मत घेतलंय. आता तुम्हाला काय सांगू.
जेवढा प्रयत्न आहे ना वहिनी तेवढं मी करून पाहिन.
हा
त्याच्या देखता जाऊ बिलगवतो असा काता बिलगवतो असं कुदतो
हा तुम्ही किती कुदाव, मी त्याच्यावर कुदून पाहिलं,
नाही ते
मी कुदून पाहिलं. आता माया कुदण्यात आणि तुमच्या कुदण्यात फरक आहे का नाही?
नाही नाही पण मी तर
आता माई जाऊ जर तुमच्यावर कुदले तर तुम्ही दम काढणार आहे का?
नाही नाही
तशी मी याच्यावर कुदत ये तरी हा तुम्हाला सांगते येड्याचं मत घेतो, नाही तर मी कुदल्यावर यांना किती कुदावा माव डबल, पण नाही बाई हा कामाला नतू नतूच म्हणतो, त्याच्यामुळे तुम्ही माया येत जा.
मग बरं जेवण खाऊन करतो व्यवस्थित,
सगळं सगळं बाई चार भाकरी आसाडी तो काय सांगू, हुरूपच नाही, हुरूपच नाही, पक्की झोप, पक्की झोप.
फक्त त्याला उरूप नाही.
त्या झोपाला काय झालंय ते कळा ना, पक्की झोप त्याला.
बरं समजा मी कुदलोच आणि त्यांना जर मला मागं ओढला अर्धा कामावरून तर मग मला राग येईन, मला राग येईन.
हा त्याच्या दोन चार तुम्हाला सांगते, त्याच्या दोन चार वाजूनच द्या, तुम्ही ठेवूच नका.
हा नाही तो तो वाजवतो आता काम करायचं.
हा अहो काय असं कुठं वागणं राहतं का सांगा.
वहिनी हा बाय
हा अहो मी वय म्हणून याच्या जवळ नांदले आणि याचा परपंच केला, माझ्या जागेवर जर दुसरी असती तर राहिली नसती.
वहिनी
हा
माझी कॅपॅसिटी किती माहिती का?
हा.
दिवसा चार वेळा कुदतो आणि रात्रीचा आठ वेळा कुदतो.
हा का?
हा, मग तुला त्याचा रोज तुला परवडला पाहिजे.
बाई. हा, सही बात आहे.
हं?
दिन बाई रोज काही होऊ द्या तुमच्या वाला, मला काम महत्वाचं आहे.
आता ते ठेके गेलो, ठेके गेलो होतो ना, ठेक्यानं मला पंधराशे रुपये रोज होता.
हं. हा का?
पर कामच झालं.
नाईटचे.
हा, पण कामा झालं, ठेके खुश.
हम्म. पण ठकीपेक्षा मग आता तुम्हाला मी मी माझ्यात आणि तिच्यात काही फरक आहे का नाही?
नाही, तुला जर तिच्याहून खुश करायचं ठरलं तर तुला दोन हजार रुपये द्यायला लागन.
मी कसे काय दोन हजार देईन?
हा?
हजार देईन, तुम्हाला परवडलं तर पा.
हजार नाही परवडत मला, लय कष्ट करायला लागत ते.
परवडून घ्या. मी तुम्हाला एक सांगू का?
घाम गाळला तर पटापटा घाम असा.
घाम गळूसच काम करणारा माणूस माणूस मला आवडेल, नाही तर काय तुमच्यासारखे माणसं नाही का गावात? मी कोणाला बोलावणार नाही का?
नाही, पण आ- आपलं कोणी हात धरणार आहे का?
अहो मी आवाज दिल्यावर कोणी येईन, नाही म्हणू शकत नाही.
नाही याला. पण मग तुझ्या नवऱ्यावानी तो लेगाला, मग तुझ्या नवऱ्याने लेगाला.
हा, मी माणूस पाहूनच आवाज देईन ना.
हा हा.
का काय मायवाले पार कुत्र्यांना मापणीला मला कळाना माणसं.
व याच्यात आहे ना गाजराबाई, मा कोर्स होईल,
तुमचा झाला कोर्स, कोर्स सगळ्यांचाच होईल राहतो आणि काही गोष्टींमध्ये आपणच सांगून शिकून घ्यावा लागत, असं काही नसतं ते.
पण एवढा मा एवढा नाही. हा, वहिनी मी वहिनी मी एकदा मी आज सुरू केलं का, जिकून सापडत तिकून मी हटत नाही.
हा, तर मग तुम्हाला पटल का यायला? हा, मग मी तेच म्हणते, तुम्हाला जमल का यायला मला सांगा तुम्ही.
जमन ना जमन ना आता बाय, आता तू आडली म्हणून तुला आडून पाहायचं काम नाही.
हा. हा.
मला जसं कुदता येईल तसं मी कुदन.
हा.
मी दु- कुणी कुणी कुदन तू नवरा का नाही बाई.
हा, तुम्ही मागून कुदा, पुढून कुदा, कसे का वरून कुदा, नाही तर खालून कुदा, पण कुदा.
उस्तारून टाक, उस्तारून टाकेन डायरेक्ट, उस्तारून उस्तारून.
हा, चालन चालन चालन, मला गरजच आहे तुम्हाला सांगत आहे, चालन.
हा हा, उस्तारून टाकेन बरं.
हा, तर काय सांगू तुम्हाला, अहो रात रातभर झोप नाही येत हो.
अगं
हा, इतकं पाणी भरायचं ध्यान येतं पण नाही, तो हालतच नाही जागचा.
गाजर गाजराबाई, मी इतकं पाणी सोडून इतकं पाणी सोडून खरं रात्री तू नाही ना तुझ्या वार उपळून टाकीन डायरेक्ट, वल्ले पीस पीस करीन.
हम्म. हा, मग असं तर मला का पाहिजे माणूस, असाच माणूस पाहिजे मला.
हा, मग एखाद्या जर मध्ये गेला ना तर तो मध्ये गुतलाच पाहिजे त्याच्यात, मोकळा होऊ शकत नाही.
हा. हा हा हा, मग असंच मला माणूस पाहिजे. मग तुम्ही येत जाशाल ना माग कामाला, मी जेव्हा बोलावलं तेव्हा, आणि मी माझ्या पद्धतीने तुम्हाला पैसे देईन, फक्त तुम्ही मला खुश करा.
मग मग ये मग कधी आज जरा ते मला पण करीन ना वहिनी.
हा. ना
कामाच्या बाबतीत आपला कोणी हात धरला नाही.
नाही
आता तुम्हाला थोडा नमुना करून दाखवतो मी, नमुना कामाचा माझ्या.
म्हणजे हा,
असं जर धरलं ना
हे बाई काच काय करू राहिले तुम्ही?
नमुना नमुना आता आता शिकते एवढाच हात लावलाय.
हा हा, काचा नमुना? हा नमुना काचा?
मग तू तर म्हणजे माझं काम करा.
अहो तू माझं काम करा म्हणजे मला रातचं पाणी भरायला मानावरा उठत नाही, म्हणून मी तुम्हाला म्हणले तो नाही उठत तर तुम्ही रातचं पाणी भरायला मा काम करायला येशान का? तुम्हाला कोणचं काम वाटलं?
म्हणजे ति- तिथे काम होतं का?
मग
आ त्याच्या आईला मी आता मी आता दुसरं काय शोधलं होतं.
त्याला जाग येत नाही, त्याला हालू हालू मी तप्पी होते आणि त्याच्यामुळे मग मी सांगू राहिले का मला रातचं काम पाणी भरायला कामाला माणूस लागन.
पर वहिनी मला आहे ना मीराचं काम करीन पण तू संग बाईन.
का बरं मा का मी का काही मी संग नसल्यावर काय होणार आहे?
तो मा हातात धरा बाईन,
हा हा काय धरायचं?
हातात धरा बाईन बॅटरी.
मी नाही रिकामी बाबा, तुला येता आला तर ये. मार चालला माव कुदायला.
मला रात
म्हणजे एवढ्या टाइम गाडवा पुढं वाचली की तान रातचा गोंधळ भरावा आता.
मला ना हे रात सापा बंद बी वाटत बघ तू तो फक्त हातात धरायचं आणि मग मी करीन.
येता आलं तर या, मी रिकामी नाही, मी रिकामी नाही.
तो हातात धरायचं मी करीन.
ये बाया रोज द्यायचा आणि तो बराबरीने मी जागायचं. मानावरा जर देणार असतं तर माझ्या काल या थराला गोष्टी आल्या असत्या.
नाही वहिनी आपल्याच्याने तेवढं निघणार मग.
हं
मला वाटलं तो काम करायचं
मी चांगलं म्हणून राहिले बाई, मा काम करायचंय आणि मा पाणी बी भरायचंय, तर मग पाणी भरायला आणि मा काम करायला तू तर मा बोकंडी कुदायला लागला बोकड्यावानी.
मग करतो ना मी. काय होतो काम मी काय होतो कामही तिकडं तो काम तिकडे करून पाणी तिकडे भरून ना
हं मी कामाचं विचार राहिले ना तो बिया बिया करीत चालला कुदत.
जाऊ दे. तुम्ही काय मावाले राशीमध्ये बसते नाही मग तुम्ही कोणाला पाहून घ्या दुसरं.
म्हणजे अशी चांगली गंमत आहे बाई, कामाला बोलवायला आल्यावर राशीमध्ये बसती नाही म्हणजे घ्या कार्यक्रम करून.
नाही नाही नाही
आपलं काही जमणार नाही बाबा, येता आलं तर ये, मी येणार नाही संग. बॅटरी देईन घरातून आणि पाणी भरता आलं तर बर, काम करता आलं तर कर मावाला रातचं, नाही तर करू नको.
नाही नाही माय बायकोने एकदा लावलं का ती रातभर सोडित नाही.
म्हणजे हा मग येऊ नको बाबा, तिकडंच बायको जवळ पडून राय.
दारूची कडी एकदा लावली ना चालेल चालेल नाही येणार.
बाय बाय तमाशा याचा. मी याला कामाचं आणि पाणी भरायचं विचार आहे.
याच्या करता तो याच्या करता मग मला बोलावलं होतं काय गुडी गुडी ना.
नाही नाही कामाचं आणि पाणी भरायचं विचारलं तर हात माव कुदायला लागला, बोकड्यावानी बिया बिया करीत सुटला बाई.
हा बे बे करी सुटलं कुठं.
बरं तरी तंगडी नाही टाकली नाही यानं मा कार्यक्रम केला असता तारीख टिपायला लावली असती.